नमस्कार, मी सतीश माने, रिजनल एग्रॉनॉमिस्ट, ICL. आज आपण पेरूच्या बागेमध्ये उभं असताना पेरूच्या दृष्टीनं अन्नद्रव्याचा जेव्हा विचार करतो तेव्हा फॉस्फरस, पोटॅश आणि मॅग्नेशियम ह्या तीन अन्नद्रव्याचं जास्तीचं महत्त्व पेरूच्या दृष्टीनं आपल्याला बघायला मिळतं. आणि मग हे करत असेल तर आपल्याला ICLच्या फर्टिगेशनच्या प्लॅनमध्ये चर्चा करताना मॅकफॉस या ग्रेडच्या वापराची शिफारस आपण या ठिकाणी शेतकरी बांधवांना करतोय. आज मॅकफॉसच्या अन्नद्रव्य संरचना बघायला गेलं तर 55% स्फुरद, 18% पोटॅश आणि सोबत 7% मॅग्नेशियम, हा मॅग्नेशियम ऑक्साईडच्या स्वरूपामध्ये, आणि सोबत लो pH म्हणजे साधारण 3.7 सामू, सोबत 400 ग्रॅम प्रति लिटर पाणी इतकी विद्राव्यता असलेली ग्रेड आहे. आणि जिथं हार्ड वॉटर आपण म्हणतो की पाण्याचा pH जास्त आहे किंवा पाण्यामध्ये चुनखडीचं किंवा कॅल्शियम कार्बोनेटयुक्त पाणी जास्त आहे, तर अशा जड पाण्यामध्ये सुद्धा मॅकफॉसचे जो रिझल्ट्स आपण म्हणतो ते खूप चांगल्या पद्धतीने पेरू बागायतदारांना दिसतात. त्यामध्ये आज वापराची शिफारस आपण साधारणपणे फळधारणा ते सेटिंगच्या पॅचमध्ये फॉस्फरसची गरज जास्तीची असते, सोबत नवीन येणाऱ्या पानामध्ये चांगल्या प्रकारे हरितद्रव्य संश्लेषण असेल, पानांचे आकार असतील, हे चांगलं मिळणं अपेक्षित असतं. आणि म्हणून या ठिकाणी आपण शेतकरी बांधवांना मॅकफॉस या ग्रेडची शिफारस करतोय. आणि डोसेज सांगायचे म्हटले तर साधारणपणे 5 किलो प्रति एकरी प्रति आठवडा अशा पद्धतीनं साधारण सेटिंगपासून जर पुढे आपण एक 5 किलोचे 5 डोस जर ड्रिपच्या माध्यमातून प्रति एकरी दिले तर निश्चित पद्धतीने आपली सेटिंग असेल किंवा फळाचे चांगले आकार असतील किंवा पानांची संख्या, पानांचा जास्तीचा हिरवेगारपणा आणि एकंदरीतच पिकाची सदृढता, त्याचबरोबर जमिनीची सुद्धा पोत चांगला ठेवण्यामध्ये आपल्याला निश्चित मदत करणारी ग्रेड म्हणजे मॅकफॉस.